चाकण MIDCतील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी कामगारांच्या कामाच्या वेळेत बदल करण्यासह 17 उपाययोजना सुचवल्या आहेत. हे उपाय तातडीनं लागू करायचे आहेत. 8 ऑगस्टपासून MIDC बंद पाडू अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आणि त्यानंतरच प्रशासनाला जाग आली आहे. पाहुयात या संदर्भातला NDTV मराठीचा एक स्पेशल रिपोर्ट.
की साहेब, चाकणचा श्वास गुदमरतोय, तुम्ही आमच्या चाकणचा श्वास हा मोकळा करा.
आणि जर त्यांनी हा रोड केला नाही तर 9 ऑगस्ट पासून MIDC ही बेमुदत बंद राहील.
वाहतूक कोंडीनं त्रस्त झालेल्या चाकणमधील स्थानिकांनी औद्योगिक वसाहत बंद करण्याचा इशारा दिल्यानंतर राज्य शासन, पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. चाकणच्या वाहतूक कोंडीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात बैठक घेतली. मग पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी चाकण MIDCची पाहणी करून आढावा घेतलाय.
मी आता उभा आहे तो म्हणजे इथला जो रस्ता आहे तो चाकण चौकाचा आहे. इकडे माझ्या ह्या बाजूला मुंबईकडे रस्ता जातो म्हणजे तळेगावमधून, आणि माझ्या पाठीमागे शिक्रापूरकडे रस्ता जातो जो नगरकडे जातो, आणि दुसरा रस्ता जो नाशिककडे आणि पुण्याकडे, असा हा चौक आहे. आणि या चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते आणि याचा त्रास केवळ या येणाऱ्या जाणाऱ्यांना नाही तर त्या आसपास जी काही गावं आहेत, नाणेकरवाडी असेल, खराबवाडी असेल, त्यासोबत आंबेठाण चौकाच्या आसपासचा परिसर असेल, तिथली जी छोटी छोटी गावं आहेत यांना मूलभूत गरजांसाठी देखील जेव्हा इथे गावात यावं लागतं त्यावेळेस अर्धा अर्धा त्रास ट्रॅफिकमधून वाट काढावी लागते. आणि हीच परिस्थिती समोर आल्यानंतर 28 जुलै रोजी ह्या सगळ्या गावांमध्ये ठराव करण्यात आला, ही जर समस्या सोडली गेली नाही तर आम्ही 9 ऑगस्टचं तुम्हाला अल्टिमेटम देतो, नाहीतर त्यानंतर आम्हाला उग्र असं आंदोलन करावं लागेल.
Pune नाशिक आणि चाकण तळेगाव महामार्गावरील वाढत्या औद्योगिक क्षेत्रामुळे अवजड वाहनांची संख्या वाढली आहे. चाकणमध्ये सतत वाहतूक कोंडी होते. नाशिक फाटा ते आळंदी फाटा, चाकण खेड रस्ता, भीमाशंकर रस्ता, नाशिक रस्ता, भोसरी उड्डाण पूल, टोल नाका या रस्त्यांसह चाकण तळेगाव शिक्रापूर रस्त्यावर वाहतूक कोंडी असते. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पोलीस आयुक्तांनी काही उपाय सुचवले. कोंडी सोडवण्यासाठी कामगारांच्या कामाच्या वेळेत बदल करा. रस्ता ओलांडण्यासाठी स्कायवॉक उभारावा. कंपन्यांमधील पावसाचं पाणी रस्त्यावर येतं, त्या पाण्याची निचरा व्यवस्था करावी. रस्त्यावर वाहने उभी करू नयेत. मोकळ्या जागेवर वाहनं थांबतील याकडे लक्ष द्यावं. वाहनतळाची व्यवस्था कंपन्यांमध्येच करावी. रस्त्यावर थांबलेल्या वाहनांवर परिवहन आणि वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाईल. मोठ्या वाहनांना थांबण्यासाठी भंडारा डोंगर आणि शिक्रापूर येथे ठिकाणं निश्चित करावी.
अनधिकृत रिक्षा थांबे बंद करावेत. त्याची यादी परिवहन कार्यालयाकडे देऊन रिक्षा जप्त कराव्यात. ST, PMP आणि खासगी बस गर्दी होणाऱ्या ठिकाणांपासून 200 मीटर लांब असाव्यात. शिक्रापूर तळेगाव रस्त्याचं रुंदीकरण करून दुभाजक उभारावेत. चाकण चौकातील मजूर अड्डा मार्केट यार्ड समोरील PWD मैदानात स्थलांतरित करावा. रस्त्यावरील खड्डे तत्काळ बुजवण्याची कारवाई करावी. बेकायदा बांधकामं पाडून रस्त्याचं रुंदीकरण करावं. नगर परिषदेनं अतिक्रमण काढून पाण्याचे नैसर्गिक स्रोत मोकळे करावे. कंपन्यांच्या बस रस्त्यावर कुठेही थांबतात, त्यांना वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा ठिकाणी बस उभी करण्याची नोटीस पाठवून समज द्यावी. मोठी वाहनं रस्त्यावर बंद पडतात, त्यासाठी क्रेनची व्यवस्था करावी. वाहतूक नियंत्रक दिवे बंद पडू नयेत अशा सूचना आयुक्त चौबे यांनी केल्या.
याच्यामध्ये वाहतूक कोंडीमुळे बऱ्याच जणांचा रुग्णवाहिका वगैरे अडकून बऱ्याच जणांचे जवळच्या लोकांचे मृत्यू झालेले आहेत. त्यानंतर आता याच्यावर कुठली म्हणजे गेली आम्ही 10-15 वर्ष आले कंटिन्यू आम्ही याच्यावर आंदोलन करतोय. त्याच्यानंतर आक्रमक भूमिका मांडतोय, पण राजकीय उदासीनता एवढी आहे त्याच्यावर कुठलीही प्रकारची ऍक्शन घेतली जात नाहीये.
हा चाकण तळेगाव रोड 2004 साली झालेला आहे. 4 सालापासून एवढी इथं गर्दी वाढली तरी पण सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. मी एक सामान्य नागरिक म्हणून एकच विनंती करेन की साहेब, चाकणचा श्वास गुदमरतोय, तुम्ही आमच्या चाकणचा श्वास हा मोकळा करा.
आता MIDCने आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या आणि त्यांनी पैसे कमवले. पैसे कमवल्यानंतर त्यांनी समृद्धी महामार्गाला 6,000 कोटी दिले, पण चाकण तळेगाव रोड असेल, पुणे नाशिक रोड असेल, हे वाढले पाहिजेत तर तुमच्या MIDCला अनेक रस्ते भेटतील. MIDCमध्ये तुम्ही गेले तर आता बघितलं तर 6-6 पदरी रोड MIDC करते, पण मूळ मुद्दा हा आहे की हा जो रोड आहे हा सगळ्या MIDCला कनेक्टिव्हिटी देतो, मग त्यांना हा रोड करणं जरुरीचं वाटत नाही का? आणि जर त्यांनी हा रोड केला नाही तर 9 ऑगस्टपासून MIDC ही बेमुदत बंद राहील.
चाकण MIDC मधील वाहतूक कोंडीवर वेळीच मार्ग काढावा लागणार आहे. अजित पवारांनी घेतलेल्या बैठकीनंतर यंत्रणा कामाला लागली आहे. मात्र प्रत्यक्षात वाहतूक कोंडीपासून दिलासा कधी मिळणार याची प्रतीक्षा चाकणकरांना आहे. अविनाश पवारसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.